अध्याय 19. पंचगंगा नदीवरील तीर्थस्थाने. अगस्ती मुनी सांगतात, या करवीर नगरीत आणखी तीर्थे आहेत. अशी तीर्थ स्थाने मी तुला कथन करतो. प्रयागाच्या वायव्य दिशेला अर्ध्या कोसावर शुकमुनींचा आश्रम आहे. तेथे धर्मशास्त्रकर्त्या मनूने तपश्चर्या केली होती. प्रयागाच्या दक्षिणेला शुक्लतीर्थ आहे. शुक्लतीर्थाच्या उत्तरेस सर्व सिद्धी देणारे कपिल तीर्थ आहे. करवीर नगरीच्या वायव्येस उत्तरेश्वराच्या जवळ ऋष्यशृंग मुनींचा आश्रम आहे. या क्षेत्राच्या 5 कोसांवरील अंतरात अनेक मुनींचे आश्रम आणि तीर्थस्थाने आहेत. कांते लोपामुद्रे, आता पवित्र पंचगंगा नदीत असलेली तीर्थे ऐक. शुक्लतीर्थात शुक्लेश राहतो, म्हणजेच या ठिकाणी श्वेतकेतूचे वस्त्र पांढरे झाले. त्याच्या पूर्वेस परमपावन भैरव तीर्थ आहे, ज्यात भोगावती नदी मिळाली आहे. असे विशाल तीर्थ. त्याच्या पूर्वेस एका बाणाच्या अंतरावर व्यासतीर्थ आणि व्यासतीर्थाच्या एका बाणाच्या अंतरावर कश्यप तीर्थ आहे. यापुढे एकापुढे एक अशी तीर्थस्थाने आहेत. त्यांची गालवतीर्थ, गर्गतीर्थ, वसिष्ठतीर्थ, अरुंधती तीर्थ, विश्वामित्र तीर्थ अशी नामे आहेत. या तीर्थाच्या पुढे पंचगंगेला मयुरी नदी येऊन मिळाली आहे. त्याच्या पुढे तारकतीर्थ, दशाश्वमेध तीर्थ अशी तीर्थस्थाने आहेत. यानंतर पंचगंगा नदी पश्चिम दिशेला वळली आहे. या ठिकाणी सर्व तीर्थांनी सर्वेश्वर अशी स्थाने आहेत. त्याचप्रमाणे कृष्णा आणि पंचगंगा यांच्या संगमावर अनेक पवित्र तीर्थे आहेत. ज्या नगरीवर कोल्हासूर राक्षसाने आक्रमण केले, जिथे विष्णुरूप महालक्ष्मीचा निवास आहे, अशा करवीर नगरी येऊन जो महालक्ष्मीचे दर्शन घेऊन या क्षेत्राची प्रदक्षिणा करेल त्यास ब्रह्मसायुज्याची प्राप्ती होईल. असे हे अतिपवित्र स्थळ आहे. लोपामुद्रा म्हणाली, आपण मला दशाश्वमेध तीर्थाचा महिमा कथन कराल काय?